जय श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. तर Rangit talim या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. तर या यूट्यूबच्या कंटेंटसाठी मला मित्रांनो कुठेही जा जास्त काही हिंडा फिरायची गरज नाही, कारण असं घडायला लागलेलं आहे. आजपर्यंत तुम्ही दोन चार किस्से माझ्या आयुष्यातील अनेक वेगवेगळ्या व्हिडिओमधून आपण पाहिलेत. तर असाच एक वेगळा किस्सा आपण सर्वांच्यासाठी, किस्सा म्हणजे ताजाच आहे. काल गेलेल्या सोमवारी, सोमवार दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आमच्या घरामध्ये एक भानगड घडली.
अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस.
ती भानगड या व्हिडिओद्वारे मी आपणासमोर मांडत आहे. तर सोमवारी रात्रीची ही घटना आहे. मी देखील घरात जेवण खाणं वगैरे सगळं करून मी रात्री अकरा वाजता निवांत झोपलेलो असताना अचानक आमच्या घरातील दोन मुली ओरडायला लागल्या. ओरडायला लागल्या आणि त्या ओरडण्याच्या आवाजानं मी एकदम जागा झालो. आणि ते दृश्य पाहून म्हणजे माझी जरा बुद्धी मंदच झाली म्हणलं तर चालेल. मला काय करावं काही सुचनाच. तर ह्या दोन मुलींची घटना आपण त्यांच्याच तोंडून समजून घेणार आहोत, नक्की त्या रात्री काय घडलं होतं. तर मित्रांनो बघा, ही माझी मुलगी वृषाली भोसले आणि ही माझी साडूची मुलगी गौरी भोसले. तर गौरी आणि वृषाली, तुम्ही त्या दिवशी नक्की कसा कसा प्रकार झाला सांगा थोडक्यात.
आम्ही उंबऱ्यावरती बसलेलो आणि ना ते गंगा दिदीला दिसलं काहीतरी बाजूने येताना मांजर सारखं होतं.
मग तुम्ही एवढ्या रात्रीच्या उशिरा उंबऱ्यावरती काय करत होता बसून?
कारण की ती पेरणा आहे ना, ती येत होती कामावरनं बारा वाजता, त्यामुळं तिला उशीर झाला, त्यामुळं आम्ही एकटीच होती, त्यामुळं आम्ही तिथे बसलेलो तिची वाट बघत.
बर, म्हणजे मोबाईल बघत बसला होता,
हा,
हा.
बरोबर? बर, बघत तुम्ही दोघी बसला होता, मोबाईल उंबऱ्यावर बसलेला आहे. बाहेर अंधार होता का नाही?
भरपूर अंधार.
अंधार होता.
बाहेर अंधार होता. घरात अंधार होता का?
घरात अंधार.
घराचा दरवाजा बंद होता का उघडा होता?
चालू.
थोडासा उघडा होता.
म्हणजे अर्धवट उघडलेला
हा.
हा,
दरवाजा होता आणि तुम्ही उंबऱ्यावर बसून मोबाईल पाहत होता, बरोबर?
हा.
तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही मोबाईल पाहत होता, तुम्ही आजूबाजूला काही तुमचं लक्ष गेलं नसणार का? गेलं होतं, बघितलं होतं का?
बघितलं होतं मी,
हा,
हिने बघितलं
पण बघितलं होतं पण ते मांजरासारखं होतं ना सेम, त्यामुळं त्याच्याकडे मी दुर्लक्ष केलं.
काय बघितलं होतं? हा, बर,
ते मग हळूहळू येत होतं, हिच्याकडे आलं, मग हिचा पाय धरला मग.
माझ्या.
पाय धरला.
हा.
तर मित्रांनो, तर गौरीताईचा बघा आपल्या पहिला पाय धरलेला आहे. बघा इथं तो जंगली प्राणी जो आजपर्यंत आम्ही कधी पाहिला नव्हता, ते जंगली प्राणी या मुलीला पायाला चावला. आणि मग तू काय केलं? त्यानं पकडल्या पकडल्या काय केलंस?
मग त्याला मी झटकायचा प्रयत्न केला, ते सुटतच नव्हतं.
हा,
त्यामुळं मग दीदी ओरडली, मी पण ओरडले आणि मावशीने आम्हाला आत खेचलं.
म्हणजे तुम्ही घरात पळत गेला नव्हता,
नाही.
नाही,
म्हणजे मावशीने तुला आत ओढलं तेव्हा तुम्ही घरी गेला.
हा.
बर, मग तुम्ही घरी गेला, घरात पण लाईट चालू केली का?
नाही केली.
लगेच केलेली नाही. हा, मग घरात मग तुला कसं काय चावलं ते?
ते घरामध्ये आईने ओढलं होतं आणि दार लावलं होतं, त्यामुळे
बर, दोघेच तुम्ही आत आला की हिनं दरवाजा बंद केला,
हा आईनं बघितलं नव्हतं त्याला की हा, पण हिच्या पायाला पकडून ते आत आलं होतं, ते आम्हाला कोणालाच माहित नव्हतं.
काय आहे माहित नाही, अंधारात काय कळलंच नाही, ते घरात आले म्हणून तुम्हाला माहितच नाही.
हा,
मग तुला कधी चावलं मग ते?
मग
तुला कसं काय चावलं?
ते घरात गेल्यानंतर आईनं दरवाजा लावला होता.
हम्म
ते मग हिच ही ओरडत होती, आम्ही सगळेच ओरड तिघ तिघी जण ओरडतच होतो.
हम्म
आईला पण काही दिसलं नाही.
हम्म
मग मी लाईट लावाय गेले होते, लाईट लावायसाठी दरवाजापाशीच लाईटीचं हे होतं, त्यामुळे तिकडं जाण्यासाठी ही माझ्या पुढेच होती, त्यामुळे तिला हटवून मी तिकडं लाईटीकडे जाण्यासाठी हिचा पाय सोडून मग माझा पाय पकडला.
हम्म बघू तुझा पाय दाखवतील का लगेच?
हा दाखवते,
बघा मित्रांनो, हिच्या पायाला बघ बघा त्या जंगली रानटी प्राण्यानं किती चावा घेतलेला आहे बघा.
तिचा पाय सोडून माझा पाय पकडला.
तर ठीक आहे, तर मित्रांनो तिथं मी फोटो टाकतो त्यांचा, म्हणजे दिसतंयच पुढं. तर मित्रांनो तर मित्रांनो कोण म्हणतंय उद मांजर? आम्हाला तर सुरुवातीला ती मुंगूस वाटलं होतं. बघा ही आमची जी रूम आहे, साईडला बघा शेती आहे, शेती आहे, इकडं डोंगर वगैरे भाग जवळ आहे. तर या अशा वातावरणामुळं या जंगली प्राणी या संपर्कात असतात गावाच्या, आणि आजपर्यंत कधी दिसले नव्हते, पण चुकून ते त्या रात्री नाही का ते असं लोकवस्तीत घुसलं तर हा जंगली प्राणी म्हणजे दिसायला मुंगसासारखा काळा, कोण म्हणते त्याला उद मांजर आहे, कोण म्हणते त्याला कलिंदर, कोण कोण म्हणते त्याला कलिंदर प्राणी. तर हे मांजराच्याच जातीतलं प्रवर्गातला प्राणी आहे, परंतु रानटे, पण तो आकारानं मोठा होता.
साईज मोठी होती.
तर त्या दिवशी यांच्या दंग्यानं मी देखील जागा झालो आणि आम्ही चौघं पण घरात ओरडत होतो मोठमोठ्यानं. आमच्या मोठमोठ्यानं ओरडण्याच्या आवाजानं सगळी संपूर्ण गाव गोळा झाला. रात्रीच्या सोमवार रात्री बघा ही घटना बा रात्री बारा वाजता घडली आणि मी झोपेतनं उठलो, मी पण तो प्राणी पाहिला घरात शिरलेला, पण मला नाही का एखादा मंत्र मारत तसा मी स्तब्धच झालो होतो, अरे हे काय आहे म्हणून नुसताच विचार करत थांबलोय. मग आम्ही म्हणजे झोपेत असल्यामुळे मला म्हणजे भानच राहिलं नाही की बाबा ती लाईट लावावी, दरवाजा उघडावा. शेवटी माझ्या मुलीनंच तो दरवाजा उघडला, ती लाईट चालू केली आणि जशी लाईट चालू केली ना तसं तो आम्हाला प्राणी पण दिसला आणि मग तो दरवाजा उघडल्या उघडल्या बाहेर पळून गेला. तर हा प्राणी बघा, तुम्हाला हे जे फोटो वगैरे ह्या व्हिडिओमध्ये दिसतील, तर हा प्राणी तर मित्रांनो चावतो. मग हे चावल्यानंतर नाही का आमचे रूम मालक म्हटले त्याला काय होत नाही, बघू सकाळ त्याला काय. मग आम्ही आपलं त्या रात्री झोपलो. मनामध्ये नाना प्रकारचे प्रश्न हो की या मुलींना त्याची काही विषबाधा होती का काय म्हणून. मग दुसऱ्या दिवशी आम्ही वाईच्या सरकारी दवाखान्यामध्ये गेलो. डॉक्टरांना आता सरकारी दवाखान्यात म्हणजे मंगळवारी, कालच काल मंगळवार शिवप्रताप दिन, सरकारी दवाखाना बंद होता, तरी देखील आज जाऊन मी तिथल्या सिस्टरना भेटलो आणि मुलींना असं असं काहीतरी प्राणी चावलाय म्हणून सांगितलं. तसं त्यांनी लगेच एका मिनिटात केस पेपर बनवला आणि लगेच त्यांनी ट्रीटमेंट चालू केली. मुलींना बघा दोन दोन इंजेक्शन दिली, बरोबर ना? सरकारी दवाखान्यात दोन दोन इंजेक्शन दिली.
हा, मला तीन हिला दोन.
हा, आता फक्त आमच्या मुलीला टीटीचे इंजेक्शन दिलं नाही, कारण तिनं सहा महिन्यापूर्वी घेतलं होतं, सहा महिन्यापूर्वीच्या आत घेतलं होतं आणि हिनं इंजेक्शन नाही घेतल्यामुळे हिला तीन इंजेक्शन, हिला दोन इंजेक्शन दिली. परंतु म्हणले एवढ्यावर थांबून चालणार नाही, तुम्हाला हा प्राणी कुठला जंगले रानटे काय माहीत नाही, कसलाही कुत्रा असता तर आम्ही उपचार केले असते, परंतु हा रानटी प्राणी असल्यामुळं त्याची काय परिणाम पुढे होतील माहीत नसल्यामुळं तुम्हाला सातारला सिव्हिल हॉस्पिटलला जावंच लागेल आणि तेही तुम्ही चोवीस तासाच्या आत जायला पाहिजे, असं आम्हाला काल मंगळवारी एकोणीस तारखेला नाही एकोणीस तारखेला ही घटना घडली. काल
नाही, अठरा तारखेला झालं.
अठरा तर
अठरा तारखेला घटना घडली. हा, अठरा अठरा डिसेंबर रोजी घटना घडली सोमवारी रात्री. काल एकोणीस तारीख, काल मंगळवार, मंगळवार आम्ही सरकारी दवाखान्यात इंजेक्शन घेतली आणि काल मंगळवारीच आम्ही सातारा गाठला, कारण आम्हाला सांगितलं होतं चोवीस तासाच्या आत आपण ही तुम्ही ते उपचार करून घेतले पाहिजे त्यांना जखम. मग आम्ही ते सातारा गेलो. आम्हाला जाताना त्यांनी दोन चिठ्ठ्या दिल्या होत्या सरकार, तिथे काय केस पेपर काढायची गरज नाही म्हणले, तुम्ही हे फक्त कागद तुम्ही तिथं दाखवा. तिथं दाखवले, सातारच्या हॉ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेलो की लगेच त्यांनी चौकशीला चालू केलं. लगेच यांनी जखमा बघ बघितले, त्यांनी विचार केला की कसला प्राणी होता. मी देखील त्यांना मोबाईलमध्ये अंदाजे, आता बघा त्या दिवशी प्राणी एवढा घरात घुसलाय तरी देखील त्या प्राण्याचा व्हिडिओ बनवण्यासाठी आमची काही मनस्थिती व्यवस्थित नव्हती. यापूर्वी मोबाईल बघत होता, नशिबाने हिनं मोबाईल फेकला नाही, नाहीतर मोबाईल फुटला असता, अशी अवस्था आमची झाली. म्हणजे ऐनवेळी एखादी घटना घडली ना तर माणूस भांबावल्यासारखा होतो, तशी परिस्थिती झाली. नाहीतर तुम्हाला त्या त्या कार्यक्रमाचं लाईव्ह शूटिंगच बघायला मिळालं असतं. मग त्यानंतर मग बघा त्यांनी हे सगळे उपचार करताना त्यांना ह्या दोघींना हातावर एक टेस्ट इंजेक्शन दिली, टेस्ट म्हणून एक इंजेक्शन दिलेलं आहे. आहे का अजून तुमच्या हातावर?
आहे, तिची परफेक्ट आहे माझी.
झाले. तर बघा हातावर टेस्ट म्हणून एक इंजेक्शन दिलेलं आहे, कसलं तरी ए आर व्ही टेस्ट म्हणून लिहिलेलं आहे, ए आर व्ही टेस्ट, बरोबर आहे का?
हा.
हा,
ए आर व्ही टेस्ट म्हणून लिहिलेलं आहे. आणि दोघांनी सांगितलं की एक तास तुम्ही आता बसून राहा, एका तासानंतर आपण त्याच्यावर बघू विचार करून.
मग त्यांनी बघितले ह्यांना काय म्हणजे चक्कर वगैरे त्या त्या इंजेक्शनचा ह्यांच्यावर काय वाईट परिणाम होतोय का काय, याची तपासणी त्यांनी केली. एक तासभर आम्हाला तिथं बसवून ठेवलं आणि नंतर पुन्हा खाली सत्तावीस नंबरला जिथं आम्ही गेलो होतो सुरुवातीला, आणि त्यांनी आम्हाला पाठवलं होतं कुठं दहा नंबरला पाठवलं होतं. दहा नंबरला हे इंजेक्शन दिलं आणि त्यांनी पुन्हा खाली सत्तावीस नंबरला पाठवलं. सत्तावीस नंबरवाल्यांनी ती जखम बघितली, काय इंजेक्शनचा इफेक्ट झालाय का म्हणून यांच्याकडे बघितलं, तर त्यांनी ओळखलं आता ह्यांना काही इंजेक्शन सूट होणार आहे, काही प्रॉब्लेम नाही असं सांगितलं. की एक तास झालेला होता तोपर्यंत. मग पुन्हा अजून आम्ही दहा नंबरला गेलो तर बघा त्यांनी ते जे इंजेक्शन आहेत ते काहीतरी रॅबीज सारखेच इंजेक्शन आहेत, तर ह्या मुलींना ते डायरेक्ट जखमेतच इंजेक्शन दिलेले. हिला दोन ठिकाणी टोचलेलं आहे जखमेत, हिला जखम जास्त असल्यामुळे चार ठिकाणी जखमेत टोचलेले, असे औषध उपचार दिलं. आता म्हटलं इथं तरी थांबला असेल प्रकरण, पण नाही म्हटले अजून खुब्यात दोन इंजेक्शन घ्यायचे आहेत. तर इंजेक्शनला मुली फार घाबरत होत्या, तरी पण म्हटलं हे तुमच्या भविष्य भावी आयुष्यासाठी काय अडचण येऊ नये म्हणून आपण हा उपचार करतोय मित्रांनो. कारण असा जंगली प्राणी चावला तर तुम्ही आपण सर्वांनी लक्षात ठेवा, सरकारी दवाखान्यातच गेलं पाहिजे, इतरत्र जाऊ नका, खाजगी औषध उपचार करू नका. मग त्यांनी दोन दोघींना पण दोन खोब्यात इंजेक्शन दिलेले आहेत. आता म्हणलं इथं तरी थांबला असेल, झालं एकदा पार पडलो. म्हणले हे बघा आता एवढ्यात नाही उरकलेलं तुमचं, तुम्ही ह्या मुलींना अजून तीन वेळा दवाखान्यात यावं लागेल. म्हणलं सातारला यावं लागेल का वाईच्या सरकारी दवाखान्यात? ते म्हणले वाईच्या सरकारी दवाखान्यातच होईल तुमचं, जर तिथं जो जो डोस उपलब्ध नसेल तर तुम्हाला सातारच्या सरकारी दवाखान्यात यावं लागेल. तर त्यांनी आता तारखा दिलेल्या आहे, बावीस डिसेंबरला यायचंय, सव्वीस डिसेंबरला जायचंय आणि सोळा जानेवारीला आम्हाला हा डोस जाय घ्यायला जायचा आहे. तर असे मुलांची फज मुलींची बघा फजिती झालेली आहे. आणि हा जो प्राणी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे, परंतु त्यावेळेला कसं झालं की आम्हाला शूट करता आलं नाही, कारण आम्ही त्या मनस्थितीत नव्हतो. तर असा हा घातक प्राणी, जंगली प्राणी, कोण म्हणते उद मांजर, कोण हिंदीमध्ये कांडेचोर म्हणते, कोण म्हणते कलिंदर, दिसायला मुंगसासारखा आहे पण आकारानं मोठा आहे. तर या प्राण्यापासून देखील आपण स्वतः सावध राहा, संरक्षण करा आणि चावल्यास लगेच खरं म्हणजे पाण्यानं साबणानं जखम धुवायला पाहिजे प्रथम उपचार म्हणून, आणि सरकारी दवाखान्याशी संपर्कात राहिलं पाहिजे. तर असा हा आजचा विषय होता. कसा वाटला व्हिडिओ तर आपण देखील कमेंटमध्ये मला कळवा, तुमच्या काय प्रतिक्रिया असतील. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.